नमस्कार. स्मरण खुणा. काळ सन 2044, स्थळ ठाणे. नमोत्री पहाटेच परतली होती. पूर्व युरोपला फिरायला गेली होती तिकडून. मिजोबा आपला वाट पाहत होता, कधी उठतेय ती आणि आपण कधी भेटतोय तिला. एकदाची नमोत्री आणि मिजोबाची जागीपणी भेट झाली. कशी झाली ट्रिप असं आपलं विचारलं आणि लगेच दुसरा प्रश्न मिजोबाने विचारलाच, काय आणलंस माझ्यासाठी? नमोत्रीने हसून उत्तर दिलं, नेहमीच अरे, तुला आवडतं म्हणून व्हाईट चॉकलेट आणि तिन्ही ठिकाणचं फ्रीज मॅग्नेट. व्हाईट चॉकलेट ऐकून मिजोबा आनंदला आणि फ्रीज मॅग्नेट ऐकून थोडासा हिरमुसला. अगं एक फ्रीज भरला पूर्ण मॅग्नेट लावून लावून, आता दुसरा फ्रीज घ्यायला लागेल मॅग्नेट लावायला म्हणून. एवढं काही नाही हा मिजोबा, सगळेजण हल्ली फ्रीज मॅग्नेट्सच आणतात स्मरणखुणा म्हणून. पर्यटनाला म्हणून जाऊ त्या स्थळाची आठवण म्हणून काहीतरी आणणं हे तर पूर्वापार चालत आलेलं आहे. मुख्यतः त्या त्या ठिकाणची खास असं विविध उत्पादनं इत्यादी आणलं जातं. म्हणजे काश्मीरला गेलं की पूर्वी अक्रोड आणि केशर, फॉरेनला गेलं की चॉकलेट्स किंवा त्या त्या ठिकाणचे खासियत असलेले कपडे, खेळणी, वस्तू इत्यादी. आता मात्र झालंय फ्रीज मॅग्नेट एके फ्रीज मॅग्नेट. सगळीकडे जिथे जाऊ तिथे हे फ्रीज मॅग्नेट मिळतात. तिकडच्या प्रसिद्ध गोष्टींचं चित्र छापलेले. म्हणजे पॅरिसला गेले की आयफेल टॉवर आणि सिडनीला गेलं की ऑपेरा हाऊस, बदामीला गेलं की तिकडचं देऊळ आणि कोणार्कला गेलं की अर्थातच सूर्यमंदिर. वाईट काहीही नाही, चुकीचं त्याहूनही नाही. मात्र एक सपाटीकरण झालंय या फ्रीज मॅग्नेटमुळे असं वाटतं हे खरं. हे म्हणजे मँगो, चिकू, स्ट्रॉबेरी असं सगळं काही उपलब्ध असताना आपण आपला कायम प्यायचा चॉकलेट मिल्कशेकच असं काहीच. माझ्याकडे एक गरुडाचं पीस आहे साताऱ्याहून आणलेलं. दोन सुंदर मुखवटे आहेत व्हेनिसचे. लाल पिवळ्या कॅनल काठच्या छोट्या छोट्या इमारती आहेत ॲम्स्टरडॅमच्या. आणि अर्थातच प्रत्येक स्थळी निर्माण झालेल्या साठवलेल्या असंख्य आठवणी, स्मरणखुणा. मिजो, असाच एक स्मरण दिवस 2025 आजचा बोनस. अजून एक प्रकारच्या स्मरणखुणा असतात, खास आपल्या दोघांच्या प्रेमी जीवांच्या. कॉलेजजवळचा कट्टा, ऑफिसजवळची टपरी, ते पाचगणीला अनुभवलेला पाऊस किंवा व्हेनिसमधली गोंडोला राईड. त्याच्याच पुढच्या स्मरणखुणा म्हणजे एखादा गिफ्ट मिळालेला गुलाब, ग्रीटिंग कार्ड, ते अगदी पहिल्या डेटच्या वेळचं स्टारबक्सचं बिल. हळूवार रेशमी स्मरणखुणा. डॉक्टर सुचेता किंजवडेकर गाते असंच एक नॉस्टॅल्जिक गाणं. काय बरं म्हणायचं नॉस्टॅल्जियाला? स्मरणरंजन. डॉक्टर सुचेता किंजवडेकर गाते अत्यंत बहारदाररित्या पल्लेदार ताना घेत सादर करते सजणा पुन्हा स्मरशील ना. नमस्कार.